पाहुयात पुढील बातमी. सांगली जिल्हा सुधार समितीच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या लढ्याला दमदार यश आलं असून प्रभावी अंमलबजावणीसाठी पन्नास कार्यकर्त्यांचे पथक उभारण्यात येणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिली आहे. हरित न्यायालयाच्या खंडपीठाने घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी डिसेंबर दोन हजार सतरामध्ये मुदत दिली असून या प्रकल्पासाठी महापालिकेत सहा कोटी रुपये भरण्याचे आदेश दिले होते. मात्र यातील काही रक्कम शिल्लक रक्कम धुळगाव योजनेत वापरण्याच्या नावाखाली गैरकारभार झाल्यास आयुक्तांसह प्रशासनाच्या न्यायालयात खेचण्याचा इशारा सुधार समितीने दिला आहे. यावेळी रवींद्र चव्हाण, आर बी शिंदे, सुनील गिड्डे, मुनीर मुल्ला, जयंत जाधव, कौस्तुभ पोळ, आसिफ मुजावर, विशाल मगदुम, शकील शेख उपस्थित होते.
प्रश्न आहे त्या संदर्भात आम्ही राष्ट्रीय हरित न्यायालयामध्ये पुण्याच्या या ब्रांचमध्ये आम्ही केस दिली होती. त्याचा निकाल आलेला आहे. तो निकाल अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो दूरगामी परिणाम फक्त सांगली महापालिकाच नाही तर देशावर पण परिणाम करेल एवढा महत्त्वाचा आहे. पण इकडं आपल्या सांगलीमध्ये मात्र अजून ते व्यवस्थित त्याचं वाचन झालेलं दिसत नाही आहे. आमचं कौतुक केलं कौतुक केलं म्हणून सांगतात. न्यायालयाच्या प्रक्रियेप्रमाणे शेवटी सगळ्यांनी मिळून काम करावं म्हणून सगळ्यांचंच कौतुक करतात, तसं असीम सरोदे साहेबांचं पण कौतुक केलेलं आहे. महत्त्वाचं काय आहे की बरखास्त करू म्हणून धमकी दिली, त्यानंतर वॉरंट काढला, त्यानंतर सांगलीचे जिल्हाधिकारी, पुण्याचे जिल्हाधिकारी, पोल्युशन कंट्रोलचे मुंबईचे अधिकारी सगळ्यांची मिटिंग घेतली. एवढं सगळं केल्यानंतर यांनी मग तो रिपोर्ट बनवलेला आहे आणि रिपोर्ट बनवल्यानंतर मग ही प्रक्रिया एवढी लांबली, त्यानंतर त्यांनी निर्णय दिला आहे. तर त्या निर्णयामध्ये जो जो केंद्रा सुप्रीम कोर्टामध्ये जी केस होती ती नंतर हरित न्यायालयाकडे वर्ग करण्यात आली. त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं पालन करावं असं त्यातलं जो वाक्य आहे शेवटचं ते फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं इथं जो पाच हजाराचा दंड केला पाहिजे कचरा जाळल्याबद्दल किंवा पन्नास हजाराचा दंड केला पाहिजे जर मोठ्या प्रमाणात कचरा जाळला.